अहिल्यानगर ज्याला आपण नगर शहर मतदारसंघ म्हणतो, त्याच्यावर 25 वर्षे आमदारकी अनिल भैया राठोड यांची होती. ते प्रखर हिंदुत्वाचा पुरस्कार करणार होते. नंतर आत्ता जे ज्यांनी हॅट्रिक केली नगर शहरमध्ये तिसरींदा संग्राम जगताप यांनी, त्यांचे पहिले दोन मतं जरी राष्ट्रवादी बरोबरची असली तरी आत्ताची जी होती ती भाजपबरोबरची आघाडी होती. पण संग्राम जगताप हे ज्या प्रखरतेने हिंदुत्व घेऊन जात आहेत पुढे, तर तेवढं प्रखरतेने हिंदुत्व क्वचितच भाजपचे आमदार घेतील.
त्यांना फक्त भाजपचा थोडासा आधार, म्हणजे उद्या साखर कारखान्याची कर्ज अडवू नयेत किंवा काही आपल्यावर ईडीच्या चौकशा लावू नयेत, ह्यासाठी त्यांना भाजपचा आधार लागतो. तर त्याच्यामुळे ते ज्या दिवशी असे वाटेल की हिंदुत्वाची लाट चालत नाही, ते त्या दिवशी पलटी मारतील.
की खरोखरीच नगर हे आता भगवं झालेलं आहे का? नगर जिल्हा भगवा झालेला आहे का?
नगरमध्ये आत्ता 12 विधानसभाचे निकाल लागले होते 7-8 महिन्यापूर्वी. त्याच्यावर जरी नजर मारली तर एक लक्षात येतं, भाजप हे प्रखरपणे हिंदुत्वाचा पुरस्कार घेऊन पुढे गेलेली आहे आणि त्यात 12पैकी 11 जागी त्यांचा विजय झालेला आहे. हेमंत ओगले हे श्रीरामपूरला एकमेव सीट येऊ शकलं, तर ती वाटचाल हिंदुत्वाकडे, उजव्या विचारसरणीकडे झालेली दिसते. नगर शहर हा 25 वर्ष अनिल भैया यांच्या नेतृत्वाखाली कायमच हिंदुत्वाचा.
फक्त याच्यामध्ये एकच, फक्त चर्चेमध्ये आम्ही जेव्हा नगर म्हणतो तेव्हा ते अहिल्यानगरच आहे, पण लोकांच्या अनेक जे तोंडात ते नगरच बसलेलं आहे, त्यामुळे आपण नगर म्हणून चर्चा करतोय.
येस, अहिल्यानगर ज्याला आपण नगर शहर मतदारसंघ म्हणतो, त्याच्यावर 25 वर्षे आमदारकी अनिल भैया राठोड यांची होती. ते प्रखर हिंदुत्वाचा पुरस्कार करणार होते. नंतर आत्ता जे ज्यांनी हॅट्रिक केली नगर शहरमध्ये तिसरींदा संग्राम जगताप यांनी, त्यांचे पहिले दोन मतं जरी राष्ट्रवादी बरोबरची असली तरी आत्ताची जी होती ती भाजपबरोबरची आघाडी होती. आणि त्या रिझल्टनंतर जर आज तुम्हीच मला वाटतं लेट्सअपने नुकताच सर्वे केला की टॉप 3 हिंदुत्वाचा पुरस्कार घेणारे हिंदुत्व घेऊन जाणारे कोण, त्यात संग्राम जगताप आहे. तर यातच सगळं आलं. त्यांनी पोस्ट इलेक्शन मोठ्या प्रमाणे प्रखरतेने हिंदुत्वाची कास धरली आहे. त्याबद्दल त्यांच्या पक्षाची पार्टी लाईन वेगळी आहे, त्यांची पार्टी लाईन वेगळी, ते कायम शाहू फुले आंबेडकर धर्मनिरपेक्ष ही लाईन घेऊन जात आहेत. पण संग्राम जगताप हे ज्या प्रखरतेने हिंदुत्व घेऊन जात आहेत पुढे, तर तेवढं प्रखरतेने हिंदुत्व क्वचितच भाजपचे आमदार घेतील.
याच्यामध्ये एक अविनाश थोरात यांना प्रश्न असा आहे की याच संग्राम जगताप यांच्या मुद्द्यावर बोलताना माजी खासदार सुजय विखे पाटील असं म्हणाले की मी वेळ पडली तर संग्राम यांच्यापेक्षाही आक्रमक भूमिका घेईल आणि संग्राम एकटे असणार नाहीत. तर विखे पाटलांच्या सारख्या कुटुंबाला, ज्याचं राजकारण हे अक्षरशः आधी शेतकरी कामगार पक्ष, नंतर काँग्रेस आणि आता विखे पाटील हे भाजपमध्ये, तर त्यांना देखील ह्या हिंदुत्वाची भाषा बोलण्याची गरज का वाटली असावी?
खरं सांगायचं तर विखे पाटलांना ही हिंदुत्वाची भाषा बोलायची अजिबात गरज नाही आणि ते बोलतही नाहीत. आपण जर विखे पाटलांचा जर राजकीय इतिहास पाहिला तर तुम्ही विखे पाटलांचं नाव काढलं म्हणून, तर 1995 साली त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला होता. त्यांचे आत्ता राधाकृष्ण विखे पाटलांचे वडील केंद्रीय मंत्री झाले होते, स्वतः राधाकृष्ण विखे पाटील राज्यात मंत्री झाले होते तर शिवसेनेकडून.
शिवसेनेकडनं.
आणि त्यावेळेसही त्यांनी, आणि आत्तासुद्धा जर आपण विखे पाटलांचा संपूर्ण प्रचार पाहिला आत्ता गेल्या विधानसभा निवडणुकीत, तर ते फक्त नावाला भाजपमध्ये आहेत. त्यांनी आजपर्यंत कुठलंही स्टेटमेंट केलं नाही, कुठल्याही प्रकारचं नाही. सुजय विखेंनी सुद्धा त्यांच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अजिबात काही केलेलं नाही. आत्ता जे आपला सगळा विषय चाललेला आहे, हा नगर तुम्ही जो म्हटला भगवा होतोय, तर नगर भगवा होत नाही आहे, तर नगर शहर मतदारसंघ जो आहे तो तेवढाच फक्त तिथेच फक्त हिंदुत्वाचा प्रभाव आहे. बाकी सगळा जो आहे हा, तर बाकी अगदी सांगायचं तर हे बाकी सगळी संधी साधूपणा आहे. कारण काय झालं की जेव्हा आपण जर नगर शहराचं, नगर जिल्ह्याचं एकंदर जर पाहिलं तर नगर जिल्हा हा पूर्वी एकेकाळी कम्युनिस्टांचा बालेकिल्ला होता. या कम्युनिस्टांच्या बालेकिल्ल्यात सगळ्यात पहिल्यांदा सहकार चळवळीच्या माध्यमातून काँग्रेसने त्या कम्युनिस्टांचा बालेकिल्ला तो उखडून टाकला. या संदर्भात रंगनाथ पठारे नावाचे ज्येष्ठ लेखक आहेत आणि त्यांची ताम्रपट नावाची एक कादंबरी आणि खूप सुंदर कादंबरी आहे. तर त्यामध्ये संपूर्ण नगर जिल्हा म्हणा किंवा साधारणतः ग्रामीण महाराष्ट्राचं बाज कसा बदलत गेला, एकंदरीत समाजवादी चळवळ, कम्युनिस्ट चळवळ ही कशी फोल ठरत गेली आणि काँग्रेसने कशा पद्धतीने सहकाराच्या माध्यमातून वतनदार तयार झाले, सरंजामदार तयार झाले. तर नगर जिल्ह्यामध्ये सगळे सरंजामदार आहेत. म्हणजे संग्राम जगताप यांचा जर एक अपवाद सोडला, कारण संग्राम जगताप यांच्यासारख्या लोकांना हे राजकारण करावं लागतं, कारण त्यांना संस्थात्मक राजकारण नाही आहे. विखे पाटील असतील, कोल्हे असतील, काळे असतील, तर ह्यांचं सगळ्यांचं एक संस्थात्मक राजकारण आहे. या संस्थात्मक राजकारणाच्या माध्यमातून ते राजकारण करत असतात. त्यांना फक्त भाजपचा थोडासा आधार, म्हणजे उद्या साखर कारखान्याची कर्ज अडवू नयेत किंवा काही आपल्यावर ईडीच्या चौकशा लावू नयेत, ह्यासाठी त्यांना भाजपचा आधार लागतो. तर त्याच्यामुळे ते ज्या दिवशी असे वाटेल की हिंदुत्वाची लाट चालत नाही, ते त्या दिवशी पलटी मारतील. आता संग्राम जगताप यांना हे का करावं लागतं, तर नगर शहराचं जसं आत्ता श्रीनिवासजींनी सांगितलं की अनिल भैया राठोड हे 1990 पासून 2014 पर्यंत नगरचे आमदार होते. आणि नगर हा पूर्वी इथे बिडी कामगारांची संख्या फार मोठ्या प्रमाणात होती आणि साहजिकच बिडी कामगारांच्या निमित्ताने इथं मुस्लिम समाज होता. शिवाय नगरचा जर आपण इतिहास पाहिला तर नगर म्हणजे 1490 साली नगर हे जे वसवलं तर तेच ह्यांनी एका मुस्लिम राज्यकर्त्यांनी वसवलं. तर त्याच्यामुळे तिथं मुस्लिम समाज जास्त होता. आणि आत्तापर्यंत भाजपचं एक खेळी अशी राहिलेली की ज्या ठिकाणी मुस्लिम समाज थोडासा जास्त आहे तर तिथे एक ते प्रयोगशाळा करतात आणि ह्या प्रयोगशाळेचं आत्ताचं जे त्यांचं प्यादा आहे ते संग्राम जगताप आहेत. त्यांनी संग्राम जगतापांना ज्या पद्धतीने ते बोलतायत की DNA taste करा, औरंगजेबाची पैदाईश वगैरे अशा पद्धतीने, तर कारण संग्राम जगतापांना त्यांना माहिती आहे की आपल्याला जर नगरचं राजकारण दीर्घकाळ करायचं असेल तर हे हिंदुत्ववादच आपल्याला धरावं लागेल. कारण गेल्या वेळेस त्यांनी जरी ते राष्ट्रवादीकडून तरी 2000 मताच्या फरकाने फक्त निवडून आले होते ते, म्हणजे जेव्हा ते राष्ट्रवादीकडून उभे होते तेव्हा. पण आता हे भाजपच्या बरोबर आले आणि आता सगळ्यांनाच काय झालंय की अनेक तरुण नेते जे आहेत ना, तर त्यांना नव हिंदुत्ववादाची एक कास लागलेली.
ओके.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.